अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सात जानेवारी रोजी शाकंभरी नवरात्र सुरू झाली आहे. तेरा जानेवारी रोजी शाकंभरी तथा पौष पौर्णिमेला या नवरात्रीची सांगता होईल. या कालावधीत भरपूर भाज्या, फळं, फुलं देणाऱ्या देवीची उपासना तर आपण करणारच आहोत, शिवाय देवीच्या विविध रूपांचीही पूजा करणार आहोत. त्यातलेच एक रूप म्हणजे अन्नपूर्णेचे. देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला अन्न, धान्य, भाजी, पाला याची उणीव कधीच भासणार नाही. त्यातही जेव्हा आपण अन्नपूर्णा स्वरूपात स्वामींची उपासना करू तेव्हा तर कोणतीही गोष्ट अशक्य राहणार नाही. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी हे स्वामींनी दिलेले ब्रीदवाक्य आहे. चला तर पाहूया स्वामी समर्थांनी हे रूप का धारण केले, त्यामागची कथा. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा म्हणतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले आणि ते साक्षात अन्नपूर्णेचे स्वरूप झाले. कोनाळे गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे शंभर सेवेकरी होते. त्या सर्वांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे पुढे गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तिथे त्यांना शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले. पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा, इतरांना वाटेल तिथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तिथे गेले. तेव्हा तिथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार आहेत, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आहे, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला. पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकरांस जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. ती वृद्ध स्त्री नंतर कोणाच्याही नजरेस पडली नाही. यावरून श्रीपाद घटा भटांना खात्री पटली की ती वृद्ध स्त्री अन्य कोणी नसून स्वामीच अन्नपूर्णेच्या रूपात आहेत. अशा प्रकारे स्वामी समर्थांनी सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले. म्हणून स्वामी समर्थांना अन्नपूर्णेच्या स्वरूपातही पूजले जाते. यासाठी स्वामींच्या चरणी अनन्य भावनेने शरण जावे, जेणेकरून स्वामी तुमच्या अडचणींच्या काळात विविध रूपातून तुमच्या भेटीला येतील आणि तुमच्या सुखदुःखाचे निवारण करतील, हे नक्की. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.